बोला 130, 25, 40. बोला 140.
Sorry, sorry, sorry.
बोला 140. बोला 101, 105, 110 रुपये. बोला 110 रुपये, 11 रुपये. अरे गोळ 11, 111 घ्यायचं नाही. बोला 111. बोला 112 रुपये.
पुढं सर, पुढं सर.
120 रुपये. बोला 50, 60, 70, 80, 90, 100.
14 रुपये झाले.
बोला 100 रुपये.
सुपर.
बोला 101. बोला 101. अरे आप चाटे. बोला कामटे बोला. ओ कामटे बोला. बोला 50, 60, 70, 80, 100. 100 रुपये कसं करू? चला 40 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55. बोला रे. चला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 110 रुपये, 111, 12, 15, 120 रुपये, 120, 102 येणार. बोला 100 रुपये, 100, 111, 12, 15, 120, 25, 30. बोला 141.
बोल ना.
बोला 142, 45, 50, 150. 101, 101, 105, 110 रुपये, 111 रुपये. बोला 111, 115, 120, 120, 115. चला 50, 60, 70, 80, 90, 100. बोला 100, 121, 122, 25. बोला 125. बोला 125. बोला 125, 125. बोला 50 रुपये, 60 रुपये, 61, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये.
चला 80 रुपये, 100 रुपये, 101, 41, 42, 45, 51, 151, 151, 151 रे.
सांडली तर बघा.
21, 22, 25, 125, 126, 130, 131, गंगा. चला 151, 52, 55, 60, 70, 71, 75, 175,
170. दादाला कर जास्त मला. दादाला कर कमी, जाऊ दे, चल, कमी दे.
120, 121, 125, 130, 31, 32, 33, 34, 136, 36, 36, 51, 52, 55, 200 टका 55.
131. 32, 33 कर. 136.
चला 50, 60, 70, 80, 90, 100, 155, 60, 61, चला 161, 161, 161.
21.
काय रे महेश?
21.
25 कर.
25, बोला, 125, 130, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये. दत्ताला दे.
ए, पाच एक नीट वाटायला येऊन देत नाही.
चला.
आलो आलो विकास.
बोला, 100, 120, 130 रुपये, बोला, 130. काप ना, कापून घे. 130, 140, बोला, 145, 150, 150, बोला, 51, 55, 155, 160 रुपये, 160 रुपये करा.
लागला त्याला पण
समीर डोले, समीर डोले. ए, 50,
50 करा, 1 रुपये जाऊ दे बा, 1 रुपये.
100.
100, 110, 120 रुपये.
चाललाय पुढे, बघ ना परत किती काय. 125 म्हणलं, 130.
ते बोलतो, बोलून घ्या. ए, 125 रुपये कर.
तीन करेन.
121 रुपये. चला, 121 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 36 रुपये. बोला, 143, 45. ए, बोलून घ्या, बोलून घ्या. 145. 150, 150 रुपये, 150 रुपये करे. तर 110, 20, 30, 40, 50, 60, 170 रुपये, 170 रुपये MG करा की.